श्री विश्वगुरु शंकराचार्य दशनाम गोसावी समाज संघटन व दशनाम गोसावी समाधी बचाव समिती यांच्या संयुक्त विद्यमाने तीस ऑगस्ट रोजी सत्कार व मार्गदर्शन मेळाव्याचे आयोजन शेगाव येथे करण्यात आले होते. या प्रसंगी गोसावी समाज बांधवांच्या वतीने जळगाव जामोद विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर संजय कुटे यांचा जाहीर सत्कार करण्यात आला. या सत्काराचा सन्मानपूर्वक स्वीकार करून गोसावी समाजाच्या विकासासाठी निधीची कमतरता पडू देणार नसल्याची प्रतिक्रिया आमदार डॉक्टर संजय कुटे यांनी या प्रसंगी बोलताना दिली. शेगाव येथील दशनाम गोसावी समाज स्मशानभूमीच्या जागेसाठी बऱ्याच वर्षापासून वंचित होता. या स्मशानभूमीसाठी समाज बांधवांकडून वारंवार मागणी होत असताना शेगाव हद्दीतील एक एकर जागा आमदार कुटे यांनी समाज बांधवांना उपलब्ध करून दिली आहे. तर भविष्यातही समाजातील गोरगरीब बांधवांसाठी आपण पुढाकाराने कार्य करत राहू असे आश्वासन याप्रसंगी आमदारांनी नागरिकांना दिले. या कार्यक्रमाच्या यशस्वीतेसाठी गजानन खुशालगिरी, बबन रामपुरी, रामेश्वर भारती, गणेशगिरी, त्र्यंबक गिरी, रामेश्वर भारती, श्यामगिरी, त्र्यंबकगिरी आदींनी परिश्रम घेतले. MCN news मराठीकरिता रवी शेगोकार, शेगाव.
त्यानंतर आपण डी सी एम साहेबांकडे गेलो तर वेळ निघून जाईल, आचारसंहिता येऊन टपकेल. म्हणून मी त्यांना आठचा आग्रह धरला की आठला तुम्ही मेळावा ठेवा आणि मग आपले जे विषय आहेत ते घेऊन आपण पंधरा तारखेच्या पूर्वी डी सी एम साहेबाकडे जाऊ आणि जे आर्थिक विकास महामंडळ या छोट्या समाजासाठी एक करायचं आहे त्याचा आणि त्यांची बी तयारी आहे, ते सकारात्मक आहे. पण आता बघूया आठ तारखेला समजा तो मेळावा झाला तरी पण पंधरा वीस तारखेपर्यंत त्यांच्यापर्यंत हा विषय पोहोचवण्याचा माझा प्रयत्न राहणार आहे की त्या माध्यमातून जे हे वंचित छोटे समाज आहेत की जे आधी शंकराचार्यांचे आपण तो वंशज आहे किंवा त्या ज्यांना आपण पूर्ण हिंदू धर्म मानतो, परंतु परिस्थिती जर पाहिली तर गोसावी समाजाची जी जिथल्या तिथंच आहे. परंतु माननीय उपमुख्यमंत्र्यांचाच आग्रह होता की दोनच्या जमिनीच्या मंदिराच्या आहेत, त्या समाजाच्या आहेत, त्या एक वर्गामध्ये डायरेक्ट करून टाकल्या. त्याचा आता जी आर पण निघतो की ते म्हणजे तुम्हाला ते प्रोसिजर मग ते करायचं कामच नाही आहे, त्या जमिनी डायरेक्टली एक नंबर होतील. त्यामुळे तो विषय संपताना तीनचा तुम्ही सांगितला तो मला ज्ञात नव्हता, उगीच जे माहिती नसले त्याच्यावर मी बोलत नसतो, तुमच्याकडून समजून घेईल की तीन नंबरच्या जमिनीत तुम्ही सांगितले तसा तर तो विषय त्या मीटिंगमध्ये पण आपला येईल आणि त्याप्रमाणे तोही प्रश्न आपण त्यांच्या कानावर टाकू. आणि ते खूप पॉझिटिव्ह असतात प्रत्येक विषयामध्ये आणि त्यांचाही तोच स्वभाव की छोटे समाजांचे कारण विषय मोठा मोर्चा तर निघत नाही.